Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे 4:30 वाजलेले आहेत आणि आम्ही येत आहोत गंगा नदीवरती. म्हणजे या वेळेत आम्ही आहोत काशीमध्ये आणि इथं गंगेची पहाटेची आरती आम्हाला घेण्यासाठी आम्ही थोडंसं लवकरच आलो, पण आम्ही आरती मिस केली, कारण आम्ही यायला म्हणजे येता येताना रस्ता खूप लांबवरचा आहे आणि ऑटोवाले कोणी ओळख पाळख नव्हते, तर थोडा वेळ आम्हाला ऑटो शोधण्यामध्ये गेला. मग त्यानंतर ते भैया आणून सोडले कुठं, तिथं गेटच्या बाहेर. म्हणत होते की आतमध्ये परमिशन नाही आहे, पण खूप सारे ऑटो येतही होते, पण आम्हाला माहिती नव्हतं इथलं काही कसं आहे सिस्टम काय नाही, ऑटो येतात की न येतात. पण ते भैया म्हणले की इथवरच येणार, त्यापुढं आम्हाला परमिशन नाही आहे. मग त्यांनी तिथं सोडलं. मग पायी पायी आलो तर एक गेटला गेलो तर तिथला गेट बंद होता. म्हणत होते काहीतरी शूटिंग वगैरे चालू आहे त्यांची, ते आतमध्ये येऊ दिलं नाही. दुसऱ्या गेटला आलो तिथं पण तसंच, की ते म्हणायचे त्या गेटला जा आणि ते म्हणायचे त्या गेटला. तर तिथं 4-5 येरझाऱ्या आमच्या तशाच झाल्या आणि त्यामध्येच भरपूर सारा वेळ गेला. आणि गंगा नदीवरती येऊन पोहोचायला आम्हाला मॉर्निंगचे 5:30 वाजलेले होते. तोपर्यंत गंगाची आरती जी आहे ना ती झालेली होती. तर थोडीशी चुकामुक झाली, म्हणजे थोडंसं माहिती नसल्यामुळेही झालं. म्हणजे एकदम नवीन एरियामध्ये जेव्हा आपण येतो त्यावेळेस काही गोष्टी आपल्याला माहिती नसतात आणि मग तसं झालं होतं, त्यामुळे आम्हाला आरती भेटलेली नाही आहे. तर असं म्हणलं आता आल्यानंतर आता आंघोळ करायचं, म्हणजे सगळेजण आंघोळ वगैरे करत आहेत गंगेमध्ये आणि थंडी खूप आहे, तर थोडंसं वाटत होतं की बाबा आता थंड पाण्यात जाऊ नये, कारण प्रयागराजमध्ये पण तसं झालेलं होतं, थंडी खूप होती, तरी पण गंगा नदीमध्ये डुबकी मारायची होती. तर आम्ही आंघोळ केली, 2-3 वेळा डुबकी मारली. जसं आम्ही प्रयागराजमध्ये डुबकी मारलेली होती तशाच पद्धतीने इथं पण आंघोळ झालेली आहे. आणि बघू शकता भक्तजन येण्यावर आहेत, म्हणजे जी पहाटेची आरती असते ना गंगा मातेची, त्या आरतीला सगळेजण येतात. आम्हाला मात्र येता येता थोडासा लेट झाला आणि आरती आम्ही मिस केली. तर असं संध्याकाळी आणखीन एक वेळा गंगे मातेची आरती होते, तर त्या आरतीला आम्ही येणार आहोत. आणि आता आमचे स्नान झालेले सगळ्यांचं, सगळ्यांनी साड्या घातलेल्या आहेत, म्हणजे त्यावेळेस आम्ही ड्रेस वगैरे हे ते घातलेलं होतं, कारण प्रवासामध्ये तेच कम्फर्टेबल वाटलं आम्हाला. इथं आल्यानंतर आम्ही साड्या वगैरे घातलेल्या आहेत आणि आता आम्ही इकडं गंगे मातेची पूजा करण्याची तयारी करत आहोत. तर पूजेसाठी आम्ही काय काय आणलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे मी. म्हणजे जसं प्रयागराजमध्ये आम्ही त्रिवेणी संगममध्ये आंघोळ केलो, तिथं पण आम्ही पूजेची सगळी सामग्री आणलेली होती आणि नदीमध्ये सोडलेलं होतं. कशा पद्धतीने काय काय केलं पूर्णपणे अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे, पण व्हिडिओ तितका व्यवस्थित आलेला नाही आहे. म्हणजे माझं बोलणं वगैरे तिथं काही जमत नव्हतं, कारण खूप असं होतं ना, खूपच गोंधळ सगळ्यांचा, सगळ्यांची आपापली मीटिंग, गाडीचा वेगळाच आवाज, सगळ्या रस्त्या म्हणजे रस्त्या असं म्हणजे कसं असतं ना, आता आपण जात आहोत तर खूप साऱ्या गाड्या येत होत्या जात होत्या आणि ही एक गाडीचा आवाज असं झालेलं होतं ना की इतका गोंधळ, इतका आवाज की माझा आवाज त्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित आलेला नाही, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे. पण व्हिडिओ मी 2-3 दिवसाला एक वेळा एक का होईना व्हिडिओ मला तुम्हाला पोहोचवायचा होता म्हणून मी पोहोचवलेला आहे. पण या वेळेमध्ये जेव्हा मी व्हॉइस ओव्हर देत आहे त्यावेळेस शांतपणा आहे, त्यामुळे आज हा आवाज तुम्हाला <laughs> व्यवस्थित येईल, काही तुम्हाला म्हणजे तितका गोंधळ वगैरे नाही आहे आज.
तर इकडं सगळी तयारी झालेली आहे आणि दीपक जे आम्ही घराहून आणलेले होते तुपाचे, पण ते आता कुण्या पिशवीत गेले काय नाही काही भेटलं नाही, कारण मॉर्निंगला येते वेळेस खूप गोंधळ झाला, थोडीशी धावपळ झाली आमची. कारण तुम्ही जसं बघितलेलं आहे आमच्यासोबत सगळेजण वयस्कर आहेत, म्हणजे बाबा आहेत, परत ह्या जे ताई आले त्यांच्या सासू सासरे, आई सगळे आहेत. मग असे वयस्कर आहेत, त्यामुळे त्यांना आम्हाला घेऊन यायचं होतं आणि त्यांचं चालणं कसं थोडंसं निवांत, त्यामुळे ते काहीच आणलं नाही. आम्ही लेट होत आहे लेट होत आहे हा विचार करून घाई गडबडीनं आलेलो आहोत. त्यामुळे ते तुपाचे दिवे मात्र तिथंच पिशवीत राहिले. मग इथं आल्यानंतर इथं पण दिवे होते, तर आम्ही ते घेतलेले आहेत दिवे. तुपाचा दिवा इथं तयारच भेटला आम्हाला आणि फुलं हे सगळं घेतलेलं आहे, पूजे सामग्री आणि जे जे थोडंफार आम्ही आणलेलं होतं, ओटीची सामग्री, साडी, ब्लाऊज पीस, परत गोधडी पण टाकायची असते, पण इथं नाही टाकायचं, जेव्हा आम्ही नावमध्ये बसू त्यावेळी टाकणार आहोत. फक्त इथं आम्ही दीपक प्रज्वलित करत आहोत. तर अगोदर तर आम्ही गंगेमातेची पूजा केलेली आहे आणि इकडं फुलं घेतलेले आहेत, दीप घेतलेला आहे, साडी वगैरे आम्ही सगळं काढलेलं होतं. पण दिनेश पप्पा म्हणत होते की इथं नको, आपण नावामध्ये जेव्हा बसू ना त्यावेळेमध्ये आपल्याला ते अर्पण करायचं आहे नदीमध्ये. तर ठीक आहे म्हणलं, फक्त इथं आम्ही दीपक प्रज्वलित करत आहोत. तर सगळेजण आम्ही इथं खाली बसलेलो आहोत. सगळी पूजेची सामग्री घेतलेली आहे, हळदी कुंकू हे सगळं ताईनं घराहून आणलेलं होतं, मी पण आणलेलं आहे, पण पिशवीत खालच्या साईडला गेलेलं आहे, म्हणजे थोडासा गोंधळ झाला झाला, त्यामुळे ना सगळं खालीवरी झाले, काहीच भेटत नव्हतं मला. तर असू दे म्हणलं, जितकं होतं तितकं आम्ही घेऊन आलेले. बाकीच्या सगळ्या वस्तू इथं भेटलेल्या आहेत आम्हाला, म्हणजे सगळी पूजेची सामग्री इथून ठेवलेली आहे, ते पण आम्ही घेतलेलं आहे आणि आता पूजन करत आहोत. तर इकडे बघू शकता भक्तजन आता येत आहेत, कोणाची आंघोळ होत आहे, कोणाचं काय कोणाचं काय चालू आहे, कोणी दीप प्रज्वलित करत आहे, कोणी पूजा करत आहे. म्हणजे खूप छान वाटत आहे. म्हणजे जसं प्रयागराजमध्ये गोंधळ होता ना तितका गोंधळ इथं नाही, इथं शांत म्हणजे एकदम शांत असं वातावरण आहे, खूप छान वाटत आहे. प्रयागराजमध्ये मात्र खूप गोंधळ होता आणि इथं शांत आहे. पण आम्ही जसं दर्शनाला थांबलो ना तिथं बघा खरंच लवकर बारी आमची लागलेली नाही आहे. आरामात 4 ते 5 तास आम्हाला लागलेलं होतं, तरी पण आम्ही मॉर्निंगला लवकर गेलेलो होतो. म्हणजे जसं लेट झाला तसं इव्हनिंगच्या वेळेत तर खूप गर्दी होती, पण आम्ही खूप लवकर गेलेलो होतो. इथं जसं आम्ही गंगा मातेची पूजा केली, दीप प्रज्वलित केला, हे सगळं केलं, नाव पकडली आणि आम्ही गेलेलो होतो दर्शनाला. तर त्यावेळेत बघा 10 साडेदहा वाजलेले होते, तर तितकी गर्दी नव्हती, म्हणजे खूप सारे लाईन लागलेले होते. पण त्यानंतर जेव्हा आम्ही बघितलं, म्हणजे आमचं दर्शन झालं आणि नंतर आम्ही लाईन बघितली, इतकी मोठी लाईन लागलेली होती ना. आणि मंदिराच्या आतमध्येही खूप साऱ्या फेऱ्या घालाव्या लागतात, तिथं पण खूप गर्दी होती. पण तिथं मोबाईल वगैरे काहीच अलाउड नव्हतं, म्हणजे खूप चेकिंग होती, त्यामुळे आम्ही काहीच घेतलेलं नाही, सगळं बाहेर ठेवलेलं होतं. त्यामुळे तिथला व्हिडिओ वगैरे काहीच बनलेला नाही, फक्त जेही व्हिडिओ बनलेला आहे गंगा मातेचाच बनलेला आहे. तर इकडं आम्ही तुपाचे दीप प्रज्वलित केलेले आहेत, हळदी कुंकू वाहून गंगे मातेचे पूजन केलेलं आहे, फूल वाहिलेलं आहे आणि इकडं दीपही प्रज्वलित करत आहोत.
तर गंगा मातेची आरती केलेली आहे आणि आम्ही दीप प्रज्वलित केलेला आहे आणि गंगेमातेमध्ये आम्ही अर्पित केलेला आहे. तर बघू शकता एकदम शांतपणे हे दिवे जात आहेत. बघताना ना खरंच खूप छान वाटत होतं, खूप आनंद वाटत होता. आणि इकडं पळसाचे पानं वगैरे ते पण टाकायचं असतं, तर ताईनं ते पण घेऊन आलेलं आहे. म्हणजे हे सगळं आपल्याला गंगेमातेला अर्पण करायचं असतं. परत खूप काही नेम वगैरे आहेत ते पण केले जातात. ते सगळं इकडं आम्ही आणलेलं आहे, पण इथं नाही सोडलं. इथं फक्त आम्ही पळसाची पानं, दीप हे सगळं आणि ओटी भरलेले आहे. जसं ब्लाऊज पीस, तांदूळ, हळदी, म्हणजे हळदीचं खोम, खोबरं, सुपारी, बदाम हे सगळं पूजेची सामग्री आम्ही ठेवलेली आहे आणि ते तसंच आम्ही गंगा मातेमध्ये अर्पण केलेलं आहे. तर ही पूजा वगैरे झाली. मग त्यानंतर आमचा फोटोशूट झाला, व्हिडिओ बनला, तर हे सगळं झालं आणि आता आम्ही थोड्या वेळात जायला निघणार. मग परत आम्ही रूमवर गेलेलो नाही इथनं. विचार केला की आंघोळ वगैरे करून रूमवर जायचं आणि जसं इव्हनिंगची आरती गंगेमातेची सुरू होणार आहे त्या अगोदर यायचं असा विचार केला. पण दिनेश पप्पांचं म्हणणं होतं की आपण नावमध्ये बसून जाऊया तिकडं आणि देवाचे दर्शन घेऊया, मग त्यानंतर आपण परत जाऊ, मग परत इव्हनिंगला येऊ असा विचार आम्ही केला नंतर. कारण आता तिकडं जाऊन आणि परत तिकडे येणं, मग ते दर्शनही आम्हाला भेटलं नसतं, कारण खूप गोंधळ आहे. जसं प्रयागराजमध्ये सगळेजण येत आहेत, सगळे भक्तजन इकडं पण येत आहेत तिकडचे आणि तसेच अयोध्याला पण जात आहेत. त्यामुळे खूप गर्दी, खूप गोंधळ सगळ्यांचा, भक्तजनांचा, अशी मुंगीसारखे लोकं दिसत होते भक्तजन, इतकं यावेळेत गर्दी गोंधळ होता. त्यामुळे ना लवकर दर्शन भेटत नव्हतं. तर इथं गंगेमातेची आम्ही आरती केली आणि फोटोशूट वगैरे होत आहे. म्हणजे वरच्या साईडला महादेवाची पिंडी आहे, इथं मंदिर आहे, तिथलं आम्ही दर्शन घेत आहोत. मग त्यानंतर इकडं दिनेश पप्पा नाव वगैरे बघत आहेत, म्हणजे त्या भैयांना बोलणं वगैरे चालू आहे. जसं प्रयागराजमध्ये होता ना गोंधळ तसा तितका इथं नव्हता, इथं सगळं निवांत होतं आणि आम्ही सकाळी लवकर पण आलेलो होतो. बघू शकता सूर्योदय होत आहे, <laughs> म्हणजे हे जे टायमिंग आहे ते सकाळचे 6 वाजलेले आहेत. खूप छान वाटत होतं यावेळेचं वातावरण, एकदम शांत, खूपच छान असं वाटत होतं, मन प्रसन्न होतं यावेळीमध्ये. आणि खरंच बघा देवस्थानी आलो ना आपलं मन खरंच खूप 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 असं प्रसन्न राहतं, खूप शांत वाटत होतं. असं वाटत होतं ना की कुठं जाऊन इथंच राहावं, इथंच इतकी शांतता आहे, याला सोडून आणखीन कुठं जाणार असं वाटत होतं. तर थोडा वेळ आम्ही बसलो, वातावरणाचा एन्जॉय घेतला, सगळं बघितलं, खूप छान वाटलं, देवदर्शन घेतलं. आणि आता इकडं नाव वगैरे म्हणजे विचारपूस झालेली आहे. तर या नावमध्ये बसून जायचं आहे मला पलीकडे. तिकडे गेल्यानंतर देवाचं दर्शन करायचं. म्हणजे खूप सारी इथं मंदिरं आहेत, खूप देवस्थानं आहेत, सगळं फिरून बघण्यासाठी निवांत 3 ते 4 दिवस जाणारच आहेत. तरी पण बघा आता आम्हाला पुढे अयोध्याला जायचं आहे, त्यामुळे आज एक दिवसामध्ये जितकं आम्ही बघू शकलो देवदर्शन घेऊन मग परत आम्ही इव्हनिंगच्या वेळेत गंगेमातेची आरती करून जायचा विचार ठरलेला आहे. तर बघूया आता काय काय होतं. तर नावमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि हे दिलेलं आहे घालण्यासाठी, म्हणजे एक सेफ्टीसाठी असतं, ते पण घातलेलं आहे आम्ही आणि आता जात आहोत. खरंच बघा खूप छान वाटत आहे, म्हणजे पहिल्यांदा मी नावमध्ये बसलेले आहे, मला खरंच खूप छान वाटत आहे. माझा जे आनंद आहे, जे अनुभव आहे, मी शब्दात सांगू शकत नाही, खूप छान वाटत आहे.
तर बघू शकता वातावरण तुम्ही खूप छान झालेलं आहे. जसं सूर्योदय झालेला आहे, छान असं कवळं कवळं ऊन आलेलं आहे, छान अशी गार हवा आहे आणि आम्ही आहोत नावामध्ये, म्हणजे खूप छान वाटत आहे. खूप आनंदी आहे मी. जसं आपण घरी घरी घरीच असतो ना, खरंच बघा बाहेर आलं पाहिजे, देवदर्शन घेतलं पाहिजे. सगळं बाहेर आल्याशिवाय आपल्याला देवदर्शन भेटणार नाही, हे मात्र एक खरं सत्य आहे. अगोदर विचार होता की नाही यायचं नाही यायचं, तुम्ही म्हणतही होता की ताई तू जाऊनच आलीस, आम्ही घरीच राहिलो. तर हो, ज्या ताई घरी घरी आहेत त्यांच्यासाठी घर बसल्या देवदर्शन होत आहे. तर सगळेजण देवदर्शन करा, व्हिडिओ एन्जॉय करा आणि व्हिडिओ आवडत असले तर लाईक करायला अजिबात विसरू नका. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण जरूर करा. तर बघू शकता छान असं कवळं ऊन आणि पाणी आणि यामध्ये छान अशी गार हवा, खूप छान वाटत आहे. हे जे वातावरण आहे ना, याचा जे आनंद मला येत आहे ना, ते मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तर आम्ही इथं आता सगळे जे अर्पण करायचं आहे गंगेमातेला ते करत आहोत. पूजेची सगळी सामग्री, साडी, ब्लाऊज पीस, दस्ती, टोपी, हे सगळं ओटीची सामग्री, हे सगळं नदीमध्ये आम्ही अर्पण केलेलं आहे. परत ताईनं पण तसंच साडी वगैरे सगळं आणलेलं आहे. परत चहा म्हणजे चहा पिण्याची जी बशी असते बघा, म्हणजे जे कप आहेत आपल्या घरी, असं म्हणलं जातं की काशीहून आल्यानंतर त्या कपामध्ये चहा प्यायचा नाही, त्या अगोदर आपल्याला हे कप वगैरे जे आहे ना ते गंगेमध्ये अर्पण करायचं असतं. तर ते ताईनं ते सगळं घेऊन आलेलं होतं. परत साडी चोळी हे तर आम्ही अर्पण केली, दस्ती टोपी, परत आणखी काही गोधडी वगैरे हे सगळं आम्ही गंगेमातेमध्ये अर्पण केलेलं आहे. जितकं आम्हाला माहिती होतं ते सगळं आम्ही अर्पण केलेलं आहे आणि गंगेमातेचे दर्शन करून घेतले. बघू शकता हे वाहतं पाणी खूप छान वाटत आहे, खूप खूप सुंदर असा व्ह्यू येत आहे. तर आम्ही सगळेजण बसले होतो नावामध्ये, खूप छान वाटतं, सगळे खूप छान असा एन्जॉय करत आहोत. म्हणजे जेव्हा आपण घरचे घरचे जातो ना त्यावेळी तितका एन्जॉय होणार नाही, पण जेव्हा आपण सगळ्यासोबत एक ग्रुप तयार करून जातो ना, खरंच खूप एन्जॉय होतो, खूप छान वाटत होतं. सगळ्यांचं आपापलं चालू होतं. आणि हे जे नावामध्ये भैया बसलेले आहेत ना, ते सांगत आहेत की कुठल्या घाटवरती कुठलं मंदिर आहे, कुठलं म्हणजे खूप सारे घाट आहेत तिकडे बघू शकता. आणि प्रत्येक ठिकाणी एक वेगवेगळे देवांचे असे मंदिर आहेत आणि ते कशा पद्धतीने काय काय झालेलं आहे ते सगळं ते भैया आम्हाला सांगत होते की कशा पद्धतीने काय काय, म्हणजे जे आता नवीन पर्यटक येत आहेत बघण्यासाठी किंवा दर्शन घेण्यासाठी त्यांना सांगण्यासाठी भैया, म्हणजे आता जेव्हा आम्ही नावामध्ये प्रवास करत आहोत त्यावेळेमध्ये ते सगळं सांगत आहेत, ते सगळे घाट दाखवत आहेत. साईडनं जितके घाट आहेत तिकडे देवांचे ते सगळे मंदिरं वगैरे, म्हणजे कशा पद्धतीने स्थापना झालेली आहे, कशा पद्धतीने म्हणजे त्याचं मूळ कारण काय आहे, सगळं पूर्णपणे ते माहिती देत होते आणि आम्ही ऐकत ऐकत जात होतो वातावरणाचा एन्जॉय घेत.
तर आता आम्ही अलीकडे आलेलो आहोत आणि इकडं आम्हाला जायचं आहे आता देवदर्शनाला. आणि जितके मंदिर आहे तितकं पूर्ण देवांचे दर्शन करणं म्हणजे आरामात 2 ते 3 दिवस तरी आपल्याला लागणार आहेत. आणि त्यामध्ये गर्दी खूप आहे, असं निवांत नाही आहे की खूप खूप गर्दी होती इथं. म्हणजे जसं प्रयागराजमध्ये होतं ना तसंच इथं पण होतं. अगोदर जेव्हा आम्ही आलेलो होतो मॉर्निंगला 5-5:30 वाजता तेव्हा तितकी गर्दी नव्हती, पण त्यानंतर भक्तांची इतकी गर्दी झाली ना, खूप खूप गर्दी झालेली होती इकडं. तर आम्ही आलेलो होतो अलीकडे आणि इकडं ही आहे शमशानभूमी. म्हणजे हे बघू शकता लाकडं वगैरे किती आणून ठेवलेत, आणखीन आणण्याचं काम इकडं चालूच आहे. तर ह्या शमशानभूमीपासून आम्ही असंच जात आहोत, म्हणजे इथूनच रस्ता आहे. म्हणजे दिनेशचे पप्पा म्हणत होते की आतमधनं शॉर्टकट रस्ता आहे, म्हणजे यानं थोडंसं लवकर आपण मंदिरला जाऊन पोहोचू. कारण आमच्यासोबत जसं बाबा आहेत, त्या ताईंचे सासू सासरे आई आहेत ना, त्यांना चालणं अजिबात होतच नव्हतं. म्हणजे थोडा वेळ थांबणं, थोडं चालणं, थोडा वेळ थांबणं, थोडं चालणं असं चालू होतं. त्यामुळे ना थोडासा वेळ आम्हाला जास्त लागला जाता जाता. मग त्यानंतर दर्शनाला थांबलो. मी तुम्हाला सांगितलं आरामात 4 ते 5 तास आम्हाला दर्शनाला लागले. आणि खूप चेकिंग होती, त्यामुळे मोबाईल वगैरे काहीच अलाउड नव्हतं तिथं. अगोदरच जे पहिला गेट होता तिथंच आमचे मोबाईल, पर्स जेही आमच्याजवळ होतं सगळं तिथं आम्ही ठेवलं आणि मगच आम्ही दर्शनाला गेलेलो होतो. तर काशी विश्वनाथचे दर्शन झाले, बघून खरंच खूप छान वाटलं, मन प्रसन्न झालं, मनाला एक वेगळाच आनंद, प्रसन्नता भेटली. थोडा वेळ आम्ही तिथंच बसलो, जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर आम्ही आता परत आमचा प्रवास सुरू झालेला आहे. आम्ही जायला निघालेलो आहोत अयोध्याला आणि इथं थांबलेले आहे. त्यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 5 वाजलेले आहेत. तिथे चहा वगैरे घेण्यासाठी थांबलेले आहेत आणि खूप थंडी आहे, खूप थंडी, इतकी थंडी आहे की हात पायच काकडायला लागले, इतकी थंडी आहे. तर ताईनं काय केलं, सगळं इथलं जे आहे ना थोडंफार गवत ठेवलेलं होतं तिथं, ते गवत घेऊन आले आणि ते पेटवलं आणि थोडा वेळ आम्ही इथं तापलेलो आहोत. म्हणजे <laughs> असं झालं ना, खरंच खूप थंडी वाजली, एकदम हातपाय असे काकडून गेले, मुंग्या आलेल्या होत्या, काही समजत नव्हते की हाताला काय लागत आहे काय नाही, असं झालेलं होतं. आता थोडा वेळ आम्ही सेकून घेतलं आग लावून छान असं <laughs> आणि मग त्यानंतर आम्ही तोंड वगैरे धुवलं, म्हणजे ब्रश केलं, चेहरा धुवला आणि चहा घेतला. चहा घेऊन परत आमचा प्रवास सुरू झाला अयोध्याला जाण्यासाठी, कारण तिथं गेल्यानंतर आता आंघोळ, जेवणं, खाणं जे आहे आता तिथं गेल्यानंतरच आम्ही करणार आहोत. तिथं काही नाही, फक्त चहा घेण्यासाठी थांबलेलो होतो. थंडी खूप आहे त्यामुळे थोडा वेळ आम्ही इथंच आग लावून शेकत बसलो. मग त्यानंतर आम्ही जायला निघालेलो होतो. तर बघू शकता इकडं. आणि आम्हाला बघून ना <laughs> शेजाऱ्या पाजाऱ्यांचे पण आलेले होते, म्हणजे जसं आता रोडनं जात आहेत कोणीही ते पण आग बघून आले, कारण इतकी थंडी होती ना, इतकी भयानक थंडी पडलेली होती, त्यामुळे खूप छान वाटत होतं. जितकं गरम आहे तितकं छान वाटत होतं.
तर झालेलं आहे आग शेकून. आता आम्ही चहा वगैरे घेतला आणि परत आमचा प्रवास सुरू झाला आणि आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत अयोध्याला, म्हणजे राम मंदिर येथे येऊन पोहोचलेलो आहोत. म्हणजे जसं मी टीव्हीमध्ये बघत होते ना, तर आज मला खरंच विश्वास होता की साक्षात मी राम दर्शनाला आलेले आहे. खरंच खूप छान, खूप आनंदी होते मी. तर आलेलो आहोत. आल्यानंतर इथं परत आम्ही चहा घ्यायला थांबलो. म्हणजे थंडी आहे ना, त्या थंडीमुळे किती वेळा चहा प्या, छान वाटत होतं. <laughs> तर चहा घेतला आम्ही आणि इथं रूम केलेलं होतं आम्ही, म्हणजे लॉजमध्ये आम्ही आंघोळ वगैरे केली, कारण आता इथं नदी वगैरे आहे पण ते कुठे आहे काय नाही तितकं आम्ही हे केलेलं नाही आहे. फक्त आम्ही रूम केलं, आंघोळ वगैरे झालेले आहे, चहा घेतला आणि सगळे रेडी होऊन आता आम्ही जात आहोत राम मंदिरात. तर येथून मंदिर थोडंसं लांबवर आहे, त्यामुळे आम्ही ऑटो केलेला आहे. म्हणजे 13 जण आहोत तर 2 ऑटो केलेले आहेत. एक ऑटो समोर गेलेला आहे आणि एक आम्ही एकामध्ये आहोत आणि जात आहोत. आमची चर्चा चालू आहे इकडे सगळे, म्हणजे इतकं छान वाटत आहे ना खरंच. कधीही आपण पिकनिकला जाऊ ना, ग्रुपमध्ये जावं <laughs> म्हणजे खरंच खूप छान वाटतं. तर इकडं हे एक म्हणजे 2 ऑटो, एकामध्ये सगळेजण बसलेले आहेत, म्हणजे दिनेशचे पप्पा वगैरे सगळे पुरुष तिकडे बसलेले आहेत, आम्ही सगळेजण इकडे बसलेले आहोत या ऑटोमध्ये आणि सगळे <laughs> जात आहोत. आणि इथल्या इथंच बघू शकता तुम्ही, ताई सगळ्यांना बाय करत आहेत, तिकडून ते बाय करत आहेत. इतका एन्जॉय करत आहोत ना, खरंच खूप छान वाटत आहे. तर आता सगळेजण जात आहोत वातावरणाचे एन्जॉय घेत. म्हणजे मॉर्निंगला ना खरंच खूप छान वातावरण होतं, एकदम छान असं, म्हणजे थंडी खूप आहे ना, हे कवळं कवळं ऊन आहे त्यांना छान वाटतं, या उन्हामध्ये छान वाटत आहे, छान अशी गार हवा असते. तर जात आहोत. तर फायनली आम्ही अयोध्यामध्ये येऊन पोहोचलो आहोत. म्हणजे जेव्हा आम्ही लॉज केलेलं होतं ते थोडंसं लांबवर होतं आणि तिथून आता पुढं अयोध्या आहे. तर ऑटोनं आम्ही आलेलो आहोत आणि आता इथून पुढं आम्हाला पायी पायीच यात्रा आहे आमची. <laughs> म्हणजे ऑटोनं फक्त या गावात येऊन पोहोचलो आम्ही अयोध्यामध्ये. मग तिथून आम्हाला पायी पायी जायचं होतं आणि तिथून पण खूपच दूर होतं राम मंदिर. कसं आहे, जवळच आहेत ना, पण भक्तजन खूप आहेत ना, खूप गर्दी आहे. त्यामुळे काय केलेलं आहे ना, खूप फेरा घालून म्हणजे सगळे जे जवळचे रस्ते आहेत ना तिथं गेट लावलेला आहे आणि तिथं सगळीकडे पोलीस वगैरे हे थांबून आहेत, कोणी आतमध्ये येऊ देत नाही. सगळ्यांना पायी पायी जायचं आहे, पण खूप लांबवर गोल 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 त्या म्हणजे जे अयोध्या आहे ना तिथं खूप सारे येरझारे आम्हाला करून तेव्हा कुठं आम्हाला राम भगवानचे दर्शन होणार आहेत.
तर आलेलो आहोत आणि आम्ही जात आहोत, कारण खूप जण आहेत, बघू शकता खूपच भक्तजण या वेळेमध्ये आलेले आहेत. इथे खूप गर्दी आहे, तर सगळे एकमेकांचे हात धरून जात आहोत, कारण यामध्ये एकही इकडं तिकडं गेलं मग नंतर ती शोधाशोध असं होतं, म्हणून आम्ही एकमेकांचे हात धरून जात आहोत पूर्ण ग्रुप. आणि यामध्ये सगळे वडील धाते आहेत, म्हणजे वय झालेले आहेत, तर त्यांना सगळ्यांना घेऊन जाणं म्हणजे थोडासा वेळ आम्हाला जास्तच लागत होता, कारण या ताईच्या जी सासूबाई आहेत ना त्यांना चालणं अजिबात होत नव्हतं. थोडा वेळ चालणं थांबणं, मग थोडा वेळ चालणं थांबणं, आणि त्यांच्यासाठी डायरेक्ट दर्शन पण होतं. म्हणजे पुढे आम्ही मेन गेटला जाऊन विचारलं तेव्हा जे व्हीलचेअर वगैरे आहेत ना त्यावरती बसून घेऊन गेलेले होते ते भैया. तर इथं वरी मी तुम्हाला दाखवत होते, म्हणजे धनुष्यबाण बनलेले आहेत प्रत्येक लाईटला, प्रत्येक खांबाला धनुष्यबाण बनलेले आहेत आणि त्यामध्ये लाईट लावलेली आहे. इतकं सुंदर हे व्ह्यू येत होतं ना, खरंच बघण्यासाठी खूप सुंदर वाटत होतं. एक म्हणजे एक सुंदर असं एक हे केलेलं आहे, म्हणजे असं लाईटिंग लावलेली आहे, पण ते सुद्धा बाणाच्या रूपमध्ये, धनुष्यबाण केलं आणि त्याला लाईट लावलेली आहे. इतकं सुंदर ते वाटत होतं. ते सगळं बघत वातावरणाचा एन्जॉय घेत आम्ही जात आहोत. आणि इकडे जे घरं वगैरे आहेत म्हणजे नवीन बांधकाम झालेलं दिसत नाही, एकदम जुने जुनेच वाटत होते, पण खूप सुंदर वाटत होतं हे सगळं. तर जात आहोत आम्ही, बघू शकता भक्तजन किती आलेले आहेत, खूप खूप गर्दी आहे इथे. तर आणि इथं खूप सारे मंदिरं आहेत, तुम्ही बघू शकता कळस दिसत आहेत, म्हणजे राम मंदिर पुढं आहे, पण हे जे मंदिर आहेत ना हे पण आता म्हणजे बजरंगबलीचं मंदिर आहे. तर अयोध्यामध्ये श्रीराम दर्शन करण्यासाठी आम्हाला किती वेळ इथं लाईनला लागावं लागलं नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर, आणि पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करून नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. Bye bye.